सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो हर्ष ब्लॉगमध्ये. या सर्वांनी लाईव्हला कमेंट करा मित्रांनो. या लाईव्हला निसर्गरम्य वातावरण पाहण्यासाठी लाईव्हला या, कमेंट करा. या मित्रांनो, या लाईव्हला सर्वांनी पटापट. सबस्क्राईब करा मित्रांनो या लाईव्हला. सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो हर्षराज ब्लॉगमध्ये. या लाईव्हला सर्वांनी पटापट. राहुल उतरे, हॅलो राहुल दादा, सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला. स्वागत आहे तुमचे. कमेंट करा. चहा वगैरे पेला का नाही राहुल दादा? या मित्रांनो, लाईव्ह या सर्वांनी पटापट. स्वागत आहे तुमचे सर्वांचे हर्षराज ब्लॉगमध्ये. या लाईव्हला सर्वांनी. कमेंट करा मित्रांनो या लाईव्हला. हे बघा, उमराचे झाड आहे मित्रांनो इथे. या मित्रांनो, लाईव्हला या सर्वांनी पटापट. या लाईव्हला या मित्रांनो सर्वांनी. स्वागत आहे मित्रांनो तुमचे सर्वांचे. या लाईव्हला सर्वांनी पटापट. कमेंट करा मित्रांनो. लाईव्हला लाईक करा. या लाईव्हला या सर्वांनी पटापट लाईव्हला या.
स्वागत आहे मित्रांनो तुमचे सर्वांचे हर्षराज ब्लॉगमध्ये. या लाईव्हला या सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो हर्षराज ब्लॉगला. कमेंट करा, चहा पाणी झालं का नाही? चहा पाणी झालं का नाही मित्रांनो? कमेंट करा. तुम्ही कुठून पाहत आहात कमेंटमध्ये सांगा. या मित्रांनो, लाईव्हला या सर्वांनी पटापट. लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा, हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा मित्रांनो. या लाईव्हला सर्वांनी पटापट. या मित्रांनो, लाईव्हला या सर्वांनी पटापट. या मित्रांनो, मी तुम्हाला आता सीताफळ दाखवतो काही प्रकार. हे बघा मित्रांनो, हे लिंबाचं झाड आहे. हे बघा मित्रांनो, ही मागच्या लाईव्हला तुम्हाला दाखवलेली सीताफळ हीच आहेत मित्रांनो. ही बघा, किती सुंदर प्रकारे मित्रांनो आलेले आहे, तुम्ही बघू शकताय. या मित्रांनो, लाईव्हला या, कमेंट करा. चहा पाणी झालं का तुमचं? हर्षराज ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सबस्क्राईब करा मित्रांनो हर्षराज ब्लॉगला. कमेंट करा सर्वांनी, तुम्ही लाईव्ह कुठून पाहत आहात. स्वागत आहे तुमचे. या मित्रांनो, लाईव्ह या सर्वांनी. कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा. या मित्रांनो, हे बघा, आमच्या इथे सीताफळाचे झाड आहे. या मित्रांनो, आपण आता गोमाताचे दर्शन घेऊया. या लाईव्हला या सर्वांनी. हे बघा मित्रांनो, कमेंट करा मित्रांनो सर्वांनी. लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला. या लाईव्हला या मित्रांनो सर्वांनी.
आहे.
लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो हर्षराज ब्लॉगला.
या लाईव्हला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा. तुम्ही लाईव्ह कुठून पाहत आहात कमेंट करा मित्रांनो. सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला. या मित्रांनो, आपण इथे आता गोमातावरून हात डोक्यावरून हात फिरवूया मित्रांनो. हे बघा मित्रांनो, याला एक खोड झालेलं आहे, ते देखील इथे आहे. हे बघा मित्रांनो, ते म्हस वगैरे गाय वगैरे आहेत. हे बघा मित्रांनो, या लाईव्हला मित्रांनो सर्वांनी सबस्क्राईब करा. स्वागत आहे तुमचे. राहुल दादा हॅलो, स्वागत आहे तुमचे सुद्धा. कमेंट करा, सबस्क्राईब करा मित्रांनो हर्षराज ब्लॉगला. या लाईव्हला सर्वांनी. या लाईव्हला मित्रांनो सर्वांनी पटापट. हे बघा मित्रांनो, आमचे काका आता मसरासनी वैरण टाकत आहेत. काका, चहा पिला का?
नाही अजून.
नाही. बघा मित्रांनो, काकाने अजून चहा पिलेला नाही. या मित्रांनो लाईव्हला सर्वांनी पटापट. स्क्रीनला डबल टच करा, सबस्क्राईब करा मित्रांनो हर्षराज ब्लॉगला. हे बघा, या मित्रांनो, आपण इकडचे आता निसर्गरम्य वातावरण पाहूया. या सर्वांनी लाईव्हला पटापट. हे बघा मित्रांनो, या लाईव्हला सर्वांनी पटापट. कमेंट करा मित्रांनो, सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला. बघा मित्रांनो, निसर्गरम्य गावाकडील वातावरण. या लाईव्हला सर्वांनी पटापट कमेंट करा. दीपक दादा, तुम्ही लाईव्हला असेल तर कमेंट करा, सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला. या मित्रांनो लाईव्हला या सर्वांनी पटापट. स्वागत आहे तुमचे सर्वांचे हर्षराज ब्लॉगमध्ये मित्रांनो. या सर्वांनी लाईव्हला पटापट कमेंट करा. हे बघा मित्रांनो, हे ते एक सीताफळाचं झाड आहे. हे बघा मित्रांनो, इथे पपईचं सुद्धा झाड आहे, हे बघू शकताय. इथे मित्रांनो कढीपत्त्याचं झाड आहे. हे बघा, मित्रांनो, सर्वांनी हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांनी मित्रांनो, लाईव्हला पटापट कमेंट करा. हे बघा मित्रांनो, इथे देखील सीताफळीचे वगैरे झाड आहे. या मित्रांनो, लाईव्हला या सर्वांनी पटापट. हे बघा मित्रांनो, इकडे गावाकडील निसर्गरम्य वातावरण. या लाईव्हला या सर्वांनी पटापट, कमेंट करा, सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला सर्वांनी. या पटापट लाईव्हला या, स्क्रीनला डबल टच करा, कमेंट करा आणि हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करायला कधीच विसरू नका. या मित्रांनो लाईव्हला सर्वांनी पटापट. मित्रांनो, तुमच्या तिकडे पाऊस आहे का? कमेंट करून सांगा. या सर्वांनी लाईव्हला पटापट. स्वागत आहे मित्रांनो तुमचे सर्वांचे हर्षराज ब्लॉगमध्ये. या मित्रांनो, लाईव्हला या सर्वांनी पटापट. हे बघा मित्रांनो, इथे एक बंगला आहे, हे बघू शकताय. या मित्रांनो, लाईव्हला या सर्वांनी पटापट, कमेंट करा, सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला. कमेंट करा मित्रांनो सर्वांनी पटापट. सबस्क्राईब करा मित्रांनो तुम्ही सर्वांनी हर्षराज ब्लॉगला.
नाही, घेतलाय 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 चालेल. माझी जरा अवस्था नाही.
या मित्रांनो लाईव्हला सर्वांनी, स्क्रीनला डबल टच करा, लाईव्हला लाईक करा मित्रांनो.
एक झालं, दोन.
हे बघा मित्रांनो, आमचं चिक्की आहे इथे. हे बघा मित्रांनो, या सर्वांनी लाईव्हला पटापट कमेंट करा, सबस्क्राईब करा मित्रांनो हर्षराज ब्लॉगला. या मित्रांनो लाईव्हला या सर्वांनी पटापट.
तुम्हा सर्वांचे मित्रांनो हर्षराज ब्लॉगमध्ये स्वागत आहे. या मित्रांनो, लाईव्ह या सर्वांनी पटापट कमेंट करा, सबस्क्राईब करा मित्रांनो हर्षराज ब्लॉगला. हे बघा मित्रांनो, आमच्या इथे हिरवं एकदम गवत उगवून आलेलं आहे. हे बघा मित्रांनो. या मित्रांनो, लाईव्ह या सर्वांनी पटापट कमेंट करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. सर्वांनी सबस्क्राईब करायला विसरू नका कोणीसुद्धा हर्षराज ब्लॉगला. या मित्रांनो, लाईव्ह या सर्वांनी पटापट. तुम्हा सर्वांचं हर्षराज ब्लॉगमध्ये स्वागत आहे. या मित्रांनो, लाईव्ह या सर्वांनी पटापट कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो. तुम्ही हर्षराज ब्लॉग लाईव्ह कुठून पाहत आहात कमेंट करून सांगा. या मित्रांनो, लाईव्ह सर्वांनी पटापट. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं हर्षराज ब्लॉगमध्ये. या लाईव्हला या सर्वांनी पटापट कमेंट करा. या मित्रांनो सर्वांनी लाईव्हला. नम शिवाय नम शिवाय बाळूमामा जप ऐकण्यासाठी या लाईव्हला सर्वांनी. नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय फळसिद्धनाथा नम शिवाय. या मित्रांनो, लाईव्हला या सर्वांनी पटापट कमेंट करा. हे बघा मित्रांनो, आमच्या इथे नवीन बंगला आहे. या मित्रांनो, लाईव्हला सर्वांनी पटापट कमेंट करा, सबस्क्राईब करा मित्रांनो हर्षराज ब्लॉगला सर्वांनी. हे बघा मित्रांनो, इथे आमच्या इथे एक बेकरी आहे आणि त्याला तिकडे जाण्याचा वाट आहे, रस्ता आहे मित्रांनो. मित्रांनो, सर्वांनी स्क्रीनला डबल टच करा. स्वागत आहे मित्रांनो तुमचे हर्षराज ब्लॉगमध्ये. या सर्वांनी लाईव्हला. कमेंट करा मित्रांनो. स्क्रीनला डबल टच करा.
हे बघा मित्रांनो, पावटा आलेला आहे, किती मोठा आहे ते. या मित्रांनो, लाईव्हला या सर्वांनी पटापट कमेंट करा. चहा नाश्ता झाला का नाही मित्रांनो तुमचा? सबस्क्राईब करा मित्रांनो सर्वांनी हर्षराज ब्लॉगला. या लाईव्हला या सर्वांनी पटापट मित्रांनो, कमेंट करा, सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला मित्रांनो सर्वांनी. तुम्हा सर्वांचे मित्रांनो स्वागत आहे. या सर्वांनी लाईव्हला पटापट कमेंट करा.
आठ मारू नको. सहा झाली इथं.
सबस्क्राईब करा.
राजेंद्र तुझ्या
या मित्रांनो, लाईव्हला या सर्वांनी पटापट कमेंट करा. सबस्क्राईब करा मित्रांनो. स्क्रीनला डबल टच करा. या मित्रांनो, लाईव्हला या सर्वांनी पटापट कमेंट करा, सबस्क्राईब करा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा. आता मी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
या मित्रांनो, लाईव्हला या सर्वांनी पटापट कमेंट करा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
जय बाळूमामा सर्वांना मित्रांनो.
घ्या पाच. चार नसते.
या लाईव्हला सर्वांनी.
एक, दोन, तीन, चार, पाच.
स्वागत आहे मित्रांनो तुमचे. या लाईव्हला सर्वांनी पटापट.
हे बघा मित्रांनो, इथे रान केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. या मित्रांनो, लाईव्हला या सर्वांनी पटापट कमेंट करा. हे बघा मित्रांनो, इथे किती मोठी हिरवळ आलेली आहे, तुम्ही लाईव्ह बघू शकताय. हे बघा मित्रांनो, इथे आपलं एक लाईव्ह पण झालेलं मित्रांनो क्रिकेटचं. आणि मित्रांनो, आता इथे घर वगैरे बांधले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, हे झाड किती मोठं झालेलं आहे. या सर्वांनी लाईव्हला पटापट. या लाईव्हला मित्रांनो, सर्वांनी कमेंट करा, सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला. स्वागत आहे मित्रांनो तुमचे. या लाईव्हला सर्वांनी पटापट. बघा मित्रांनो, आपण सूर्य मावळताना कसं दिसतंय बघणार आहोत. या मित्रांनो, लाईव्हला या सर्वांनी. कमेंट करा मित्रांनो, सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला. हे बघा मित्रांनो, हे झाड बघा. या लाईव्हला या मित्रांनो सर्वांनी पटापट. स्वागत आहे तुमचे हर्षराज ब्लॉगमध्ये. हे बघा मित्रांनो, ते पाणी किती साचलेलं आहे.